Hi guys, good morning, welcome to my new vlog. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण ज्या सप्ताहाची सगळेजण वाट पाहत आहोत त्या सप्ताहाबद्दलची माहिती मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दत्त जयंतीचा आधीचा जो सप्ताह असतो त्यामध्ये ही जी शक्ती आहे, आध्यात्मिक शक्ती, हिचे वाईब्स जास्त असतात. त्यामुळे या दिवसात जर आपण पारायण केलं तर अतिशय उत्तम. म्हणून मी तुम्हाला यावर्षीचं पारायण कधी सुरू होत आहे, त्याचं उद्यापन कधी करायचं याबद्दलची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ जो काही मी बनवत आहे ती एक स्वामींची सेवा म्हणूनच बनवत आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये आपल्याला सगळ्यात जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि त्यातलाच महत्त्वाचा भाग म्हणजे गुरुचरित्राचे पारायण. तर चला सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया सप्ताह केव्हा सुरू होतोय आणि पारायणाला केव्हापासून सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचे पारायण म्हटलं की थोडीशी भीतीही वाटतेच, पण खरं सांगू का, आपल्या सेवेपेक्षा दुसरं काहीही स्वामींसाठी मोठं नाही आहे. पण हां, काही नियम आहेत ज्याचे आपण पालन केलेच पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे आणि ते पालन करायलाच हवे, कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. आणि तुम्हाला खरं सांगायचं का मनापासून, तर मी हा जो व्हिडिओ बनवत आहे ती एक स्वामींची सेवा म्हणून बनवत आहे. आणि हा व्हिडिओ बनवत असताना तुम्हाला दाखवते, हा व्हिडिओ बनवत असताना इथे एक कावळा आलाय, केव्हापासून मला तो मे बी सांगण्याचा प्रयत्न करतोय. इथे तुम्ही बघू शकता हा कावळा आहे. जेव्हापासून मी बोलते तेव्हापासून तो माझ्या मध्ये मध्ये काही ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित ते स्वामीच आहेत जे मला सांगतायत की तू जो हा व्हिडिओ बनवतीये तो इतरांसाठी खूप मदतीचा होईल किंवा त्याच्यानी त्यांना खूप हेल्प होईल. सो मी हा जो एक व्हिडिओ बनवत आहे तो एक स्वामींची सेवा म्हणूनच बनवत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये जर माझ्याकडून काही चुकत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की हा व्हिडिओ बघणारे खूप लोक आहेत आणि जे लोक आहेत ते हा व्हिडिओ बघूनच कदाचित गुरुचरित्राचं पारायण सुरू करतील. आता इकडे आला, ठीक आहे. तर चला, तर मी सांगत होते की गुरुचरित्र हा वेदांमधला पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे त्याचे जे काही नियम आहेत ते आपल्याला पाळायलाच हवे आणि ते पाळणं आपलं कर्तव्य आहे. तर आता यावर्षी गुरुचरित्र सुरू करायला तुम्ही करू शकता 28 नोव्हेंबरपासून आणि समाप्ती करू शकता 5 डिसेंबरला. आता ते कसे हे मी तुम्हाला सांगते. 28 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकतो, म्हणजे त्या दिवसापासून सुरुवात होती. आता ही काही बेसिक माहिती आहे जी मी लिहून ठेवली आहे, कारण की माझ्याकडून कुठून चूक व्हायला नको किंवा मी जी माहिती देते त्यातून लोकांना चुकीची काही माहिती जायला नको, त्याकरता मी नोट करून ठेवलेलं आहे. सो आपण गुरुचरित्र 28 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करू शकतो.
तर म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर 28 नोव्हेंबर या दिवशी आपण पारायणाला सुरुवात करतोय आणि 5 डिसेंबरला उद्यापन करतोय. आता तुम्ही म्हणाल की Datta Jayanti तर 4 तारखेला आहे. हो आहे 4 तारखेला, पण गुरुचरित्राचं पारायण हे 7 दिवसांचं असतं आणि 8व्या दिवशी त्याचं उद्यापन असतं. म्हणजे 4 तारखेपर्यंत आपलं पारायण आणि गुरुचरित्र हा पूर्णपणे वाचून होत आहे. सो 8व्या दिवशी आपण त्याचं उद्यापन करायचं आहे. खरं सांगायचं म्हटलं तर गुरुचरित्राचं पारायण प्रत्येकाने करायला हवं, पण ते प्रत्येकाच्या हातून होईल नाही होईल माहिती नाही, पण ते करून घेणं हे पण स्वामींच्याच हातात असतं. शेवटी करता करविता हा तोच असतो. त्यामुळे गुरुचरित्राचे पारायण कोणाकडून आणि कसे आणि कधी करून घ्यायचं हे स्वामी महाराजच ठरवतात. तर मीही पारायण केलं होतं. माझा जो मुलगा आहे तो आता येत्या फेबमध्ये 3 फेबला 5 वर्षाचा होतोय. तो जेव्हा जन्मला, माहिती नाही का, पण ठरवलं असं नव्हतं, पण माहिती नाही का असं ना मनापासून वाटायचं की गुरुचरित्राचं पारायण करावं, गुरुचरित्राचं पारायण करावं. आणि याच्या आधी मी ते कधी केलंही नव्हतं किंवा आमच्या घरात कोणीच नव्हतं केलं. फक्त त्या वहिनी ज्यांच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो त्यांना या गोष्टीबद्दल माहिती होती. सो मी त्यांना म्हटलं की वहिनी, माझ्या ना मनात असं खूप येतंय की मी पारायण करायला हवं, पण ते माझ्याच्यानी होईल का, त्याच्या नियम अटी खूप असतं, ते सगळं माझ्याच्यानी पाळणं होईल का, कारण माझं बाळ खूप छोटं होतं, फिडिंग करत होते मी त्याला, वर्षाचाच होतं, वर्षाचा पण झालं नव्हता. तर वहिनी बोलल्या की तुम्हाला मनापासून वाटत असेल तर तुम्ही करा, स्वामी तुमची नक्की मदत करतील आणि ते तुमच्याकडून पूर्ण करून घेतील. आणि खरंच तसं झालं की सुरू केलं. मी लिटरली 3ला उठायचे, सगळं आंघोळ वगैरे करून देवपूजा करून 3:30ला मी वाचायला सुरुवात करायचे. मध्ये मध्ये माझं बाळ, माझा अर्जुन खूपदा उठायचा, त्याला फीड करायचे, अगेन मी आंघोळ करून परत पारायणाला बसायचे. तर माझं 11 वाजेपर्यंत व्हायचं, कारण की मला मध्ये खूपदा उठायला लागायचं. आणि असं होतं की पारायण करत असताना आपण शक्यतो मध्ये उठू नये, आणि जरी उठलो काही कारणास्तव किंवा काही काम असतं, तर माझं असं होतं की माझं मन म्हणायचं की नको, आपण आंघोळ करून परत बसूयात. तर मी आंघोळ करून परत बसायचे पारायणाला. असं करत करत मी 2 वर्ष केले पारायण. तिसऱ्या चौथ्या वर्षी थोडासा प्रॉब्लेम आला, काही कारणास्तव मी नाही करू शकले ते. पण हे वर्ष आहे, आता यावर्षीही बघूयात, स्वामींची कृपा असेल तर मी ते नक्की करू शकेल. पण माहिती नाही यावर्षी माझ्याकडून ते होईल नाही होईल, म्हणून मी म्हटलं ॲटलिस्ट स्वामींची सेवा म्हणून तरी हा एक छोटासा व्हिडिओ बनावा की लोकांना कळावं की यावर्षी जो सप्ताह आहे, पारायणाचा सप्ताह आहे, तो कधी सुरू होतोय आणि कधी संपतोय. याच हेतूने आणि स्वामींची सेवा म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला जर पारायण कसं करायचं किंवा त्याची मांडणी कशी करायची, त्याचं उद्यापन कसं करायचं याबद्दल जर माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी त्या येत्या काही दिवसामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की त्याच्याबद्दल माहिती सांगेल की गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, उद्यापन कसं करायचं, त्याबद्दल माहिती तुम्हाला नक्कीच देईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मी जेवढी माहिती सांगितली ती मी माहिती काढूनच तुम्हाला सांगितलेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये जर काही अशा आणखीन माहिती असतील पारायणाबद्दलच्या तर त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर असं काही वाटत असेल की नाही या गोष्टी आणखीन लोकांना माहिती हव्यात किंवा माहिती असायला हव्यात, जर असं वाटत असेल तर त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की जे स्वामी भक्त आहेत, जे लोक हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना माहिती मिळेल आणि आपल्याकडून स्वामींची सेवा होईल. तर चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.